शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस चा प्रारंभ सातपूर सारबाबा नगर महानगरपालिकेच्या शाळा क्रमांक सव्वीस मराठी माध्यम, शाळा क्रमांक तीस हिंदी माध्यम आणि शाळा क्रमांक एकतीस उर्दू माध्यम या शाळांमध्ये मोठ्या उत्साहात व जल्लोषात स्वागत करण्यात आले. शाळेच्या पहिल्याच दिवशी नवागत विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ, फुगे, मिठाई आणि स्वागत गीतांच्या माध्यमातून स्वागत करून प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला. या तिन्ही शाळा एकाच संकुलात भरतात, त्यामुळे या शाळांचे शैक्षणिक आणि सामाजिकदृष्ट्या विशेष महत्त्व असून प्रत्येक उपक्रमात सातत्याने उपस्थित राहणारे Republican Party of India A उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश लोंढे हे देखील यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली या शाळांनी गेल्या काही वर्षात उल्लेखनीय प्रगती केली आहे. प्रवेशोत्सव प्रसंगी बोलताना प्रकाश लोंढे म्हणाले, मराठी, हिंदी, उर्दू आणि इंग्रजी या चारही भाषांमध्ये शिक्षण देणारी ही शाळा संपूर्ण महाराष्ट्र आदर्श ठरवावी अशी माझी इच्छा आहे. विविध भाषांचा संगम असलेली ही शाळा खरं तर सामाजिक ऐक्याचं प्रतीक आहे. कार्यक्रमासाठी तिन्ही शाळेतील मुख्याध्यापक नितीन चौधरी, शरद रुमाले, खान मॅडम, शेखर धुमाळ, विजय पाटील, ओंकार चौरे, धनलाल जगताप, प्रवीण रौंदळ, गणेश शेळके, लोमेश सुकारे, भारती पैठण पगारे, रोहिणी बनाटे, स्वाती कदम, पूनम भामरे, मीनाक्षी स्वामी, कुंदना ठाकरे, जयश्री गांगोडे, वृषाली देवरे, बबिता सानप, पूजा यादव, प्रियंका पाटील, दुर्गा सोनवणे, नेरकर मॅडम, छगन खैरनार, गौरी गायकवाडसह कर्मचारी आणि पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवीन विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर उत्साह व आनंद झळकत होता. विविध सामाजिक कार्यक्रम, स्वागत गीते, भाषणे आणि सामूहिक घोषवाक्य यामुळे संपूर्ण वातावरण उत्साही बनले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून रिपाईचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष तथा जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे, बाळासाहेब सोळशे, सुरेंद्र लाहोरी पठाण आदी उपस्थित होते. शाळेतील शिक्षक व कर्मचाऱ्यांनी मेहनत घेतली असून विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण करून नव्या शैक्षणिक वाटचालीस एक उत्साही सुरुवात मिळाली आहे. कार्यक्रमाची सांगता आभार प्रदर्शनाने करण्यात आली.
आपल्या शाळेत उपस्थित आपल्या सर्वांचे ओळखीचे आणि आवडते असे अण्णासाहेब लोंढे, त्याचप्रमाणे आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष माननीय सुरेंद्रजी लाहोरी, माननीय सलीम पठाण, माननीय ताठे साहेब, आपल्या केंद्राचे केंद्रप्रमुख माननीय रुमाले सर, उर्दू शाळेच्या मुख्याध्यापिका माननीय खान मॅडम, आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य माननीय सोमासे सर, आपल्या या कार्यक्रमाचं प्रक्षेपण करण्यासाठी उपस्थित पत्रकार आढाव बांधव, त्याचप्रमाणे आपल्या शाळेतील सर्व शिक्षक बंधू भगिनी, आपल्या शाळेत या विद्यार्थ्यांना प्रवेशित करून मोठ्या संख्येने उपस्थित असलेले पालक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, आदरणीय लोंढे साहेब, मी आपल्याला सांगू इच्छितो की आपल्याच प्रेरणेने, आपल्याच पुढाकाराने सन एकोणावीसशे सत्त्याण्णव साली आपण लावलेलं एक छोटंसं रोपटं आज आपल्याच समोर वटवृक्ष होताना आपल्याला देखील एक सुखद आनंद होत आहे आणि याची आम्हाला सगळ्यांना खात्री आहे. आणि याचप्रमाणे हे छोटंसं आपण पंधरा वीस विद्यार्थ्यांना घेऊन परप्रांतीय विद्यार्थी साहेब आपल्या या शाळेमध्ये आहेत. सर्व पालक हे युपी, बिहार, छत्तीसगड या ठिकाणून आलेले आहेत. एकही विद्यार्थी इथं आपल्या महाराष्ट्र राज्यातला नाही. पण साहेब, तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये कुठल्या राज्यातून आला, कुठल्या भाषिक आहे, कुठला धर्म आहे, जात पात हा भेद आपल्याकडे कुठलाही नसतो, कुठलाही प्रांतवाद नसतो. आणि याचं एक प्रतीक म्हणजे महानगरपालिकेच्या अनेक ज्या चांगल्या शाळा आहेत साहेब, त्यात आपल्या या शाळेचं नाव घेतलं जातं आणि याचं खरं श्रेय म्हणजे तुम्हाला आहे. तुम्ही आमच्याकडून हे सगळं करून घेतात, आम्हाला स्वच्छंदीप्रमाणे तुम्ही आनंदी ठेवतात आणि कुठलीही गोष्ट इथं उणीव आम्हाला तुम्ही भासू देत नाही. आणि त्याच्यामुळे हा पालक वर्ग देखील आमच्यावर विश्वास ठेवतो. या पालकांना देखील समजून सांगण्याची जेव्हा वेळ येते तेव्हा आपला बहुमूल्य वेळ आपण यांना देऊन की घ्या माझ्या शाळेत प्रवेश, मी आहे, माझ्या माझ्या भरोश्यावर प्रवेश घ्या, माझ्या भरोश्यावर विद्यार्थ्यांना तुम्ही टाका, तुमच्या विद्यार्थ्यांमध्ये कुठेही गुणवत्तेत काही कमी राहणार नाही, असे तुम्ही देखील आमच्या वतीने गाय ग्वाही घेतात. आणि म्हणूनच हे पालक आमच्यावर विश्वास ठेवतात. आणि येताना पहिलं नाव तुमचं असतं साहेब, लोंढे साहेबने भेजा आहे, विकीबाईने भेजा आहे, दीक्षाताईने भेजा आहे, नानाबाईने भेजा आहे. आणि आम्ही म्हणतो की त्यांनी भेजा आहे म्हणजे आम्हाला देखील त्यांचाच सहकार्य आहे. आणि असा एक वेगळा अनुभव आम्हाला या परिवाराचा येतो. साहेब, शाळा प्रवेशोत्सवाच्या निमित्ताने मी एवढं सांगू इच्छितो की आपल्या शाळेमध्ये आज नाशिक महानगरपालिका आयुक्त माननीय खत्री मॅडम यांचं आगमन होणार होतं, परंतु त्यांचं कार्यबाहुल्य असल्यामुळे त्यांनी आज येता यायला आला नाही आपल्या शाळेत. आणि त्यांनी त्या ठिकाणी दिलगिरी देखील व्यक्त केली की तुम्ही कार्यक्रम करून घ्या, कारण माझ्याकडे मोठं काम या पूर्ण शहराचं आहे आणि त्या आज येऊ शकल्या नाही तरी देखील मी त्यांचं आभार मानतो. आपल्या महानगरपालिकेच्या शिक्षणाधिकारी नवनियुक्त मॅडम चौधरी मॅडम यांनी देखील चौकशी केली की मॅडम येत आहेत का नाही, त्यांना देखील सांगितलं की मॅडम.
महिलाओं को देख के बहुत खुशी होती है कि ये टीचर लोग तो अपने बच्चों को अच्छी तालीम देते, अच्छे संस्कार देते, लेकिन जिम्मेदारी सिर्फ उनकी नहीं है, आप लोगों की भी जिम्मेदारी है कि मेरा बच्चा स्कूल में पहुंचता है क्या नहीं, उन्हें स्कूल में क्या तालीम दी जाती है।
घर से निकल के स्कूल तक आने पर उनके कौन दोस्त है, वो उनसे मिलता है, क्या बातें करता है। दो चार दिन के बाद कम से कम हफ्ते में एक बार तो भी वो क्या लिखता है, क्या पढ़ता है, ये अपनी जिम्मेदारी है। मुझे खुशी इस बात की है कि और पहले बार चुन के आने के बाद यहाँ मेरा दस टका उत्तर भारतीय लोग हैं, लेकिन हम उसको उत्तर भारतीय नहीं समझते, ना कोई उत्तर भारतीय है, ना कोई पश्चिम भारतीय है, ना कोई दक्षिण भारतीय, हम सब भारतीय हैं। इसलिए मुझे सिर्फ मराठी स्कूल शुरू करने के से मजा नहीं थी, मुझे हिंदी शुरू करने से भी मजा नहीं थी, मुझे उर्दू शुरू करने भी से मजा नहीं थी, इंग्लिश, मुझे चारों भाषा के लोग यहाँ है, मराठी, हिंदी, इंग्लिश और उर्दू। मुझे लगता है कि पूरे भारत में, पूरे महाराष्ट्र में अपना एक स्कूल है का जिसमें मराठी, हिंदी, इंग्लिश और उर्दू। ये इसलिए कि हमारा यहाँ पेट पालने के लिए आए हैं, लेकिन मेरे बच्चे, मेरे बाल बच्चे खुशी से रहे, वो शिक्षा प्राप्त करें, वो भी अच्छा दर्जा की शिक्षा। मुझे यकीन है कि सब टीचर लोग हैं, ये बाल बच्चों को अपना परिवार समझते हैं, अरे परिवार के समझकर तालीम देते हैं, उनका ज्यादा वक्त बच्चों के साथ रहता है। इसलिए मुझे ये टीचर लोगों से ज्यादा उम्मीद रखता हूं, मैं बार बार उम्मीद रखता हूं, और हर साल मेरी जो उम्मीद है उनसे ज्यादा अच्छा काम करते हैं। लोगों के साथ चाहिए, आप लोगों की तालीम चाहिए। राजनीति चलती है, वो चुनाव आता है पांच साल के बाद, हम तो चुनाव में प्रचार भी करते नहीं है, लेकिन हमारे लोग किधर सरारा करते हैं हमको मालूम है, क्या करते हैं बोलने की जरूरत पड़ती नहीं, क्योंकि मेरे बच्चों को तालीम मिलनी चाहिए, मेरा बच्चा शिक्षित होना चाहिए। कल हमारी परिस्थिति क्या थी, हम गांव वाले हो या ना हो, पेट पालने के लिए आए। शूज है क्या नहीं, किताबें है क्या नहीं, ड्रेस है क्या नहीं, गणवेश, ये सब ये कहां से मिलता है? आप अगर प्राइवेट स्कूल में जाते हो तो आपको पहले से एंट्री होती है, किसके वसीला है, किससे पैसा है, किससे डोनेशन है। इधर कुछ नहीं, ना डोनेशन है, ना पैसा है, ना कुछ नहीं, सिर्फ और सिर्फ ये मेरे टीचर लोग हैं कि जिनके वजह से मैं गर्व महसूस करता हूं कि मेरे स्कूल के बाहर तुम क्या करते हो मुझे कुछ लेना देना नहीं, तुम्हारा परिवार क्या है, कौन सी भाषा बोलता है, कौन सा धर्म जानता है, कौन सी रूढ़ी है, कौन सी परंपरा, मुझे लेना देना है। लेकिन मेरे स्कूल के अंदर एंट्री अगर मेरे टीचर करते तो ये परिवार समझ के करते हैं। आप भी एक परिवार का हिस्सा हो। आपकी बच्चों को स्कूल में छोड़ने के बाद जिम्मेदारी खत्म हो गई नहीं है, आपकी जिम्मेदारी बढ़ गई है।
बच्चे की तरफ जितने टीचर लोग ध्यान देते उतना आपका भी फर्ज है कि ये तो सिर्फ ये तो सिर्फ झांकी है. अभी स्कूल में भेजना ये झांकी है, पूरा इतिहास अभी बाकी है. तो इतिहास के साक्षीदार आपको रहना है. परत एकदा म्हणजे मी मराठी हिंदीच बोलतोय, मराठीतून सांगतोय की तुम्ही सुद्धा मराठी तुम्हाला आलं पाहिजे, तुम्हाला हिंदी आलं पाहिजे, तुम्हाला इंग्लिश पण आलं पाहिजे, तुम्हाला जी भाषा बोलता येईल माझ्याकडे काही बंधन नाही. कोण तुम्हाला विरोध करते यासाठी मी बसलो बाहेर, कोण तुम्हारे खिलाफ है मैं देखता हूं कौन भगाने आता है, वो राजनीति बात अलग बात है. लेकिन इथं तुम्ही सर्वांनी ह्या शाळेचे परिवार आहे, ही माझी शाळा आहे, हा माझा वर्ग आहे, हा माझा विद्यार्थी आहे. तुम्ही प्रायव्हेट शाळेमध्ये तुम्हाला लिस्ट दिली जाते, यादीप्रमाणे वह्या आणायच्या, पुस्तकं आणायची, ते ठराविक ठिकाणून जर घ्यायचे, शाळेचे बुटं सुद्धा ठराविक ठिकाणून घ्यायचे, गणवेश सुद्धा ठराविक ठिकाणून. इथं काहीच नाही. इथं कोणती गावातून आलेला माणूस आहे, कोणती भाषा बोलतोय, मला काही घेणं नाही. हे माझे म्हणून माझ्या शिक्षकांचा मला अभिमान आहे की दरवर्षी माझ्या विद्यार्थ्यांची संख्या वाढवतायत, पट संख्या वाढवतायत. म्हणून एकदा शिक्षकाच्या नावाने जोरदार टाळ्या करा, जोरदार टाळ्या करा. लोक जर सक्षम नसले तर आम्ही गणवेश आणून काय करणार आहे, शूज देऊन काय करणार आहे, टूथपेस्ट ब्रश ब्रश देऊन आम्ही काय करणार आहे? काय करू शकत नाही ताडे साहेब, आम्ही काहीच नाही. सलीम बाबा, सुरेंद्र तुम्हाला साहेब, आम्ही काहीच करू शकत नाही जर माझे शिक्षक मजबूत नसले, त्यांची ताकद विद्यार्थ्याच्या मागे मजबूत नसली, ते घरी जर टेन्शन मध्ये असतील तर ते इथे टेन्शन मध्ये शिकवतील. मी त्यांना सांगितलं तुमचं टेन्शन मुक्त इथे यायचं, तुम्हाला कोणाचा दबाव राहणार नाही, मी सुद्धा नाही, कोणाचाच नाही. आयुक्त साहेब आले असते तर बरं झालं असतं, त्यांना कळलं असतं. हो आयुक्त साहब आ जाते तो उनको समझता कि ये पूरे नासिक महानगर पालिका में स्कूल क्या चीज है. लेकिन ठीक है, कभी ना कभी वो ऍक्सिडेंटली चक्कर मार देंगे. तुम आपको तुम्हाला मला परत एकदा वारंवार सांगायचं की तुमची सगळी ताकद आहे. तुम्हाला तर मराठी आणि हिंदी बोलायची गरज नाही. माझे हे विद्यार्थी हे कोण म्हणणार उत्तर भारतीय पश्चिम भारतीय, सब मराठी, बरोबर ना? मग वरती हात करून टाळ्या वाजवा. वरती नाही ना, काही दिक्कत आहे? काहीच नाही, आम्हाला काय अडचण नाही. आम्हाला फक्त आणि फक्त शिक्षण. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, डरकाळी फोडल्याशिवाय राहत नसेल असं म्हणून चालणार नाही. त्यासाठी शिक्षक वर्ग चांगला असावा, त्यांच्यावर बर्डन नसावं, त्यांच्यावर दबाव नसावा. तर इतर शाळेमध्ये तो नगरसेवक काय म्हणतो, तो पुढारी काय म्हणतो, तो लीडर काय म्हणतो, कोण गुंड, कोण दादा, कोण पुढारी, इथं नाही चालत. इथं फक्त शाळा आणि शाळा. आणि या शाळेसाठी माझ्या शिक्षकांनी अतिशय परिश्रम घेतात, चांगला विद्यार्थी घडवण्यासाठी त्रास घेतात. पहिल्या दिवसापासून तुम्ही बुटं दिले, सर्व दिले, आणि म्हणून मी खरं तुमचं कौतुक करण्यासाठी आलो. मला तुमचा अभिमान आहे. तुम्ही अशाच पद्धतीने परत नवीन आलेले शिक्षक, मी नवीन जुनं काही शिक्षक समजत नाही, तुम्हाला फक्त शाळा नवीन असते. इधर का माल उधर, इधर से तिधर, तुम सिर्फ स्कूल आपको नाही है, तुम्हाला शाळा नवीन आहे, परंतु विद्यार्थी नवीन नाहीत, तुमचं शिक्षण क्रम नवीन आहे, तुमचं काही नवीन आहे. फक्त तुमचं काय टेन्शन असेल ते घरी गेटच्या बाहेर इथं आलं, माझं परिवार आहे, माझी शाळा आहे आणि मी आहे, माझे विद्यार्थी आहे आणि मी आहे. आणि मला वाटतं माझे पालक वर्ग सुद्धा कधीच त्रास द्यायला येत नाही. कोई झगडा करने आता है कभी इधर? आएगा नाही, येत नाही. काय असं तर थेट आमच्याकडे येतात. दीक्षाला भेटतील, नाना भाऊला भेटतील, भूषणला भेटतील, लल्ल्याला भेटतील, वस्तादला भेटतील, मला भेटतील. आम्ही जरी भेटलो नाही तिथे सलीम असतो, लगेच सुरेंद्र असतो, लगेच समाधान असतो. असे लोक आहेत का जे जेणेकरून आम्ही एकमेकांशी संपर्क साधतो आणि न सांगता शाळेच्या संख्यापट वाढते. म्हणून मला तुमचा अभिमान आहे. तुम्ही असंच काम करा. मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. भाषण करण्यापेक्षा तुम्ही चांगले संस्कार, चांगला कार्यक्रम नीटनेटका आयोजित केला, मनापासून तुमचं अभिनंदन. मला किती आमच्या दीक्षाचा जरी वाढदिवस असला, परंतु मला असं वाटतं की या लेकरांचा आज खरा वाढदिवस वाटतो ना तुम्हाला? सही आज उसका जन्मदिन लगता है क्या नहीं? तो तालियां कौन बजाएगा जोर से ये बच्चों के नाम से, क्योंकि ये बच्चा स्कूल में जाने के बाद घर में बोलना चाहिए कि कब सुबह होती है और मुझे स्कूल जाना है, ऐसा लगना चाहिए उनको. बाल बच्चों को ऐसा लगना चाहिए कि बहुत से बच्चे रोते हैं, मुझे स्कूल. अतिशय चांगलं रूप आलं सर, सर्व श्रेय तुमचं आहे, महानगरपालिकेच्या कर्मचारी अधिकाऱ्यांचं आहे, तुमचं आहे, शिक्षकांचं आहे, माझ्या नागरिकांचं आहे. आणि परत एकदा सांगतो की तुम्ही अतिशय चांगला कार्यक्रम आयोजित केला, मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. हा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, आप साथ में है सबके.
येथे शाळा प्रवेशोत्सव दोन हजार पंचवीसचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं होतं आणि अत्यंत सुंदर असा कार्यक्रम झालेला आहे. पंचपक्वा पंचपक्वान्नांच्या जेवणानंतर जसा सुग्रास पाण्याचा विडा हवा असतो, तसाच कुठल्याही कार्यक्रमाचा समारोप हा आपण आभार प्रदर्शनाने करतो, तरच त्या कार्यक्रमाला खरीखुरी रंगत येत असते. आपल्या आजच्या इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांच्या प्रवेशाच्या कार्यक्रमासाठी आपल्या प्रभागाचे आपले लाडके आदरणीय लोंढे अण्णा या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याचप्रमाणे आदरणीय श्री सुरेंद्र लो आणि मनपा शाळा क्रमांक क्रमांक तीसचे आदरणीय मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षकवृंद, त्याचप्रमाणे मोठ्या संख्येने उपस्थित आपले पालकवर्ग, आपले विद्यार्थी मित्र, या सर्वांचं मी मनापासून आभार मानते. आणि आणखी एक सांगू इच्छिते की अण्णांनी आपल्या भाषणामधून हा जो आशावाद आपल्या विद्यार्थ्यांच्या प्रती, शिक्षकांच्या प्रती व्यक्त केला. अण्णा, फक्त आभार मानून आम्ही तुम्हाला परक करणार नाही, तर आम्ही सर्व शिक्षक, आमचे मुख्याध्यापक, आमचे विद्यार्थी सदैव आपल्या ऋणात राहू आणि हा जो ऋणानुबंध आहे हा असाच मजबूत होऊ दे ही सरस्वतीच्या चरणी प्रार्थना करते आणि माझे हे जे दोन शब्द आहेत ते संपवते. धन्यवाद.
Lokshastra News साठी बंटी आडाव, सातपूर.